शुभविवाह या मालिकेच्या बारा नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आकाश भूमीला खूप मोठं सत्य समजणार आहे, ते म्हणजे अपूर्वाचं. अपूर्वा हे सगळं का करते किंवा आता कशाचा राग अपूर्वाला आहे हे ज्या वेळेला तिला आत्ता सत्य समजणार आहे आणि त्यावेळेला तिच्यासमोर खूप मोठा एक भूतकाळ उलगडणार आहे. नक्की काय घडलंय पाहू. मानसी किचनमध्ये काम करत असलेल्या भूमीकडे आलेली आहे आणि भूमीला ती आता सांगते, ताई मी आज डॉक्टरांकडे गेले होते. डॉक्टरांकडे गेले होते त्या खरं तर आता मला यावेळेला सुद्धा I V F ट्रीटमेंटची सुरुवात केलेली आहे. यावेळेला तरी काही फरक पडतोय का? पण मी खरं सांगू का तर मला ना तू माझ्यासोबत हवी होतीस, तिकडे असतीस ना तर बरं झालं असतं. यावरती भूमी सांगायला लागते, माफ कर म्हणू मला, मी पुढल्या वेळेला तुझ्यासोबत नक्कीच येईन. असं म्हणत मानसी बरंचसं डॉक्टरांकडे काही काही झालेलं ती आता सांगत असते, पण भूमीचं काहीच लक्ष नसतं आणि त्यामुळे ती आता लगेचच बोलते की ताई काय झालं, तुझं लक्ष नाही आहे का? यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही अगं तसं काही नाही आहे. त्यावरती मग मानसी म्हणते, नाही नाही ताई काहीतरी झालेलं आहे. काय असं झालेलं आहे की त्याच्यामुळे तू अशी वागती आहेस, बोल ना नक्की काय झालंय? त्यावरती मग लगेचच ती सांगायला लागते, अगं तुला माहिती आहे का, खरं सांगायचं तर आम्ही गेलो होतो ते म्हणजे ना इकडे म्हणजे क्षितिजाच्या शाळेमध्ये. शाळेमध्ये ज्या वेळेला गेलो ना त्यावेळेला तिकडून निघाल्यावरती आम्ही एक लोकेशन टाकलं आणि लोकेशन टाकल्यावरती ते लोकेशन आम्हाला एका क्राईम सीनवरती घेऊन गेलं. म्हणजे आम्हाला काही माहितीच नाही आहे की आम्ही तिकडे कसे पोहोचलो. पण त्यावेळेला तिकडे अपूर्वा इंटरोगेट करत होती आणि अपूर्वा ज्या वेळेला इंटरोगेट करत होती ना त्यावेळेला तिथे आता अगं म्हणजे आम्ही तिकडे पोहोचलो आणि त्यानंतर अपूर्वा आम आम्हाला इंट्रोगेट करायला लागली. अगं आम्हाला इतकं ते ऑकवर्ड वाटलं ना, म्हणजे खरं तर आम्ही चुकून तिकडे गेलो होतो, पण अपूर्वा काही ऐकून घ्यायला तयार नाही आणि ती ज्या पद्धतीने हे सगळं विचारत होती ना त्यामुळे आम्हाला असं खूपच लाजीरवाणं वाटलं. म्हणजे या सगळ्यामध्ये आता असं वाटलं की ती आपलीच चौकशी करते आणि आपणच गुन्हेगार आहोत असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते मानसी, नाही नाही मी सांगू का की ह्या अपूर्वाचं जरा जास्तच वाढलेलं आहे. म्हणजे मी ना बलदेव दादांच्या सोबत एकदा बोलून घेते की अपूर्वाच्या असं तिने नको करायला पाहिजे होतं, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तिने आता तुमची चौकशी का करावी? यावरती भूमी सांगते, हे बघ तू बलदेवसोबत काही बोलू नको, या सगळ्यामुळे त्यांच्यामध्ये जर का भांडणं झाली ना तर ती मला अजिबात आवडणार नाहीत, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस म्हणू. यावरती मानसी सांगायला लागते, असं काय करतेस ताई, हे बघ मला अजिबात हे पटलेलं नाही आहे की अपूर्वाने तुमच्यासोबत असं वागलेलं आहे, मला नाही पटलेलं आहे आणि त्यामुळे मग आता मी बोलणारच. असं म्हटल्यावर ती भूमी तिला गप्प करते आणि कोणत्याही बाबतीमध्ये हे सगळं बोलायचं नाही आहे असं तिला सांगायला लागते. मग त्यानंतर मानसी गप्प काही बसत नाही आहे, ती तरीसुद्धा तरीसुद्धा ती बलदेवकडे आलेली आहे. बलदेवकडे आल्यावरती ती आता बलदेवला सांगायला लागते की म्हणजे सगळं खरं खरं जे काही घडलं आहे, भूमीला कोणत्या गोष्टीचं वाईट वाटलं आहे ते सगळं सगळं ती सांगायला लागते. मग त्यानंतर बलदेव अपूर्वाकडे आलेला आहे आणि अपूर्वाला तो सांगतोय, मी तुला लग्नाच्या पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की तू काहीही कर, मला नाही जपलंस तरीसुद्धा चालेल, पण तू भूमी आणि आकाश यांना दुखवू नकोस. पण तू तेच केलेलं आहेस आणि आता तू तेच करत आहेस, मला अजिबात पटलं नाही आहे. यावरती ती म्हणते, हे सगळं तुला कोणी सांगितलं? यावरती तो म्हणतो, तुझ्याशी काही देणं घेणं नाही आहे मला ना, म्हणजे भूमीला खूपच वाईट वाटलं म्हणून तिने आता इकडे मानसीला शेअर केलं आणि मानसी मला बोलली आणि त्यामुळे मला समजलेलं आहे. पण ते काहीही असलं ना तरीसुद्धा तू जे काही वागलीस ते बरोबर नाही आहे. जा आणि आत्ताच्या आत्ता माफी माग. मी तुला म्हटलं होतं ना की तू तिला दुखवलेलं मला कधीच चालणार नाही आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती विचार करते की मी आकाश आणि भूमी यांचं सत्यता शोधण्यासाठी या घरात आलेली आहेच, पण त्याचबरोबर माझा मोटिव्ह दुसरासुद्धा आहे की मला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी या घरामध्ये फूट तर पाडायची आहेच ना, आणि त्यामुळे त्यामुळे मला या घरामध्ये फूट पाडायला हे कारण पुरेसं आहे असा ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग आता ती ताबडतोब लगेचच पुढची ॲक्शन घेते. इकडे मानसी सांगत आहे, ताई मी ना जाऊन सांगितलं बलदेवदादांना, मी त्यांना बोलले की मला काही अपूर्वाचं हे वागणं आवडलेलं नाही आहे. यावरती भूमी तिला म्हणते, अगं तुला कुणी सांगितलेलं हे सगळं करायला, तू का असं सगळं वागलीस? हे बघ, त्यांच्यामध्ये उगाचच आपल्यामुळे भांडणं झालेली कशी बरी वाटतील का? मला तुझं वागणं नाही हं मनू आवडलं. मनू सांगते, नाही नाही, ते या घरामध्ये आल्यात ना तर त्यांचं वागणं जरा जास्त चुकीचं आहे म्हणून मी ते क्लिअर करून टाकलं. भूमी तिला सांगते की तू हे करायला नको होतंस, पण मानसी आपल्या मतावरती ठाम आहे. काही झालं तरीसुद्धा जे काही अपूर्वा वागली ते तिला आवडलेलं नसतं. बरं, हे सगळं घडत असताना अपूर्वाने सगळ्यांना तिकडे बाहेर बोलवलेलं आहे. अपूर्वाने बाहेर बोलवल्यावरती सगळेजण तिकडे जमलेत आणि त्यावरती भूमी आता सांगत आहे, काय झालं अपूर्वा, तू सगळ्यांना बाहेर का बरं बोलवलेलं आहेस? त्यावरती अपूर्वा सांगते, थांब आकाश दादांना येऊ दे, मग मी सांगते काय ते. मग त्यानंतर आकाश आल्यावरती तो म्हणतो, काय झालंय काय?
ती सांगायला लागते की आज सकाळी तुम्ही ज्या ठिकाणी मला सापडलात त्यावेळेला मी आता एक पोलीस इन्स्पेक्टर म्हणून काम करत होते आणि त्याच वेळेला तुम्ही तिकडे येणं हे मला अपेक्षित नव्हतं आणि त्यामुळे मी माझं इन्व्हेस्टिगेशन फक्त केलेलं आहे. पण त्या दरम्यान तुम्हाला जर का वाईट वाटलं असेल तर मात्र मी तुमची माफी मागते, असं म्हणत अपूर्वा माफी मागायला लागते. त्यावरती मग आता भूमी म्हणते, नाही नाही, सगळ्याची काय गरज?
यावरती
अपूर्वा म्हणते, त्यावेळेला मी तिथे फक्त एक म्हणून मी माझं काम करत होते, मला असं वाटलं की तुम्ही मला समजून घ्याल, पण आत्ता मी बलदेवची बायको आहे, मागते आहे.
त्या ह्याने मी माफी
हे सगळं झाल्यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी, नाही नाही अपूर्वा, अगं खरं
काहीच गरज नाहीये, तू
कशासाठी माफी मागतेयस? अपूर्वा म्हणते, पण तुम्हाला हवं होतं ना की मी तुमची माफी मागा,
म्हणूनच हे सगळं बलदेव
पर्यंत पोहोचलं ना. म्हणजे मला असं वाटलं होतं की जर का आता इकडे आपण दोघं जण, आपण तिघं जण तिकडे क्लिअर केल्या होते गोष्ट, मग तो विषय घरापर्यंत आलाच कसा? घरापर्यंत हा विषय येण्याची काहीच गरज नव्हती ना. म्हणजे हा विषय घरामध्ये तुम्हीच आणलात ना, तुम्हालाच ही माफी हवी होती ना. यावरती मानसी म्हणते, नाही, ताईने मला सांगितलं होतं की कुणालाही हे काही बोलू नकोस, मी तिला फोर्स केला म्हणून ताईने मला ही गोष्ट सांगितली आणि ताईने मला सांगितलं होतं की तू बलदेव दादांना सांगू नकोस, तरीसुद्धा मला राहवलं नाही म्हणून मी हे सगळं बलदेव दादांना सांगितलं. यावरती चिडलेली अपूर्वा सांगायला लागते, म्हणजे हे तुझं तू परस्पर ठरवून टाकलंस? यावरती ती म्हणते, हो, कारण मला तुझं वागणं अजिबात आवडलं नव्हतं आणि म्हणूनच मी हे सगळं ठरवलं. यावरती बलदेव म्हणतो, बरोबर आहे, मला मानसीचं म्हणणं पटलेलं आहे, मला सुद्धा तुझं हे वागणं
आवडलेलं नाहीये, तू जे वागलीस ना अपूर्वा ते मला बिलकुल पटलेलं नाही,
तुझं वागणं अजिबात बरोबर नव्हतं. असं म्हणत बलदेवने आता पणे अपूर्वाला हे सगळं सांगितलेलं आहे. त्यावरती आता इकडे अपूर्वा सांगायला लागते, हे बघ, मी तिकडे एक पोलीस ऑफिसर होते आणि तिकडे चौकशी करणं माझं काम होतं, पण यांना इकडे माफी हवी आहे तर ठीक आहे, मी तुमची माफी मागती आहे. बलदेव म्हणतो, हे बघ, आकाश आणि भूमी आमच्यासाठी खूप मोठे आयडॉल आहेत. आकाश भूमीने आता आम्हाला या सगळ्यामध्ये खूप पद्धतीने जपलेलं आहे, त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होईल असं आम्हाला वाटतच नाहीये आणि तरीसुद्धा तू त्यांच्यावरती जर का असे आरोप करत आहेस तर ते चुकीचे आहेत. इकडे आकाश आणि भूमी विचार करतायत की सगळेजण आपल्याला किती मोठं आयडॉल मानतायत, आपल्यासाठी किती भांडतायत, पण आपल्या हातून खरंच चूक घडलेली आहे हे ज्या वेळेला या लोकांना कळेल त्यावेळेला, असं म्हणत ते दोघं जण मनामध्ये उगाचच गिल्ट ठेवून आहेत. त्याच वेळेला अपूर्वा माफी मागते आणि वरती निघून जाते. तिने आता खरं तर या सगळ्यामध्ये इकडे क्लेशाची पहिली ठिणगी टाकलेली असते. अपूर्वा आपल्या रूममध्ये येते आणि रागारागात शंभर उलटे आकडे मोजायला लागते, जेणेकरून तिचा राग कमी होईल किंवा राग शांत होईल. पण तसं काही घडतच नाही, कारण तिचे शंभर आकडे बोलायच्या आधीच तिकडे बलदेव आलाय, तिच्या खांद्यावरती हात ठेवतोय आणि खांद्यावरती हात ठेवून लगेचच बलदेव तिला काही बोलणार, पण त्यावेळेला अपूर्वा पेटून उठते आणि हे बघ, माझी चुकी नसताना मी सॉरी म्हटलेली आहे आणि ते पण फक्त तुझ्यासाठी, मला नाही वाटत की माझी काही चुकी होती म्हणून. यावरती आता बलदेव म्हणतो, असं काय करतेस? अपूर्वा म्हणते, तुम्ही जर त्यांना मोठेपणाचा मान देत आहात तर त्यांनी सुद्धा मोठेपणाचा मान आता घ्यायला पण पाहिजे ना, त्यांनी पण मोठ्यांसारखंच वागलं पाहिजे ना, पण ते तसं वागताना काही दिसत नाहीयेत, मला तर कळतच नाहीये की काय चाललंय ते. पण बलदेव चिडतो आणि बलदेव विचार करायला लागतो, नाही नाही, अपूर्वाचं हे वागणं खूपच चुकीचं आहे.
म्हणजे काही झालं तरी सुद्धा तिने आता आकाश आणि भूमी यांच्याबद्दल एकतर ती बोलले आणि त्यांना असं दुखवलंय आणि दुखवल्यानंतर सुद्धा ती त्यांना सॉरी म्हटले हे तिला पटलेलं नाहीये. हे तिचं वागणं पूर्णपणे चुकीचं आहे. आणि असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे त्याच्या मनात कुठेतरी तिच्याविषयी आता एक म्हणजे असं अढी बसलेली आहे की काहीतरी अपूर्वा वेगळा विचार करतीये. आकाश भूमीच्या बद्दल आता एवढं तिच्या मनामध्ये काही नाहीये. तोपर्यंत इकडे आता गायकवाडांना आकाश फोन करतोय. साधारणपणे त्या दिवशी म्हणजे काल जो काही प्रकार घडला किंवा साधारणपणे काल ज्या गोष्टीसाठी आता इकडे अपूर्वा त्याला इंट्रोगेट करत होती त्याचा काय पडसाद उमटलाय ते पाहण्यासाठी आता इकडे तो गायकवाडांना फोन करतो आणि हॅलो गायकवाड सर, काय म्हणताय? गायकवाड म्हणतात काही नाही, जरा एका केसच्या संदर्भात बिझी आहे. यावरती आकाश म्हणतो तीच का केस, काल गोडाऊनमध्ये एक बॉडी सापडली ती? यावरती ते म्हणतात नाही नाही, तुम्ही कालच्या त्या गोडाऊनच्या बॉडीबद्दल बोलताय काय, ती केस तर आपल्या अपूर्वा मॅडम हँडल करत आहेत. यावरती आकाश म्हणतो नाही, मी आपलं सहजच विचारलं. त्यावरती ते म्हणतात नाही नाही, आम्ही जरा दुसरीच केस हँडल करतोय. आता इकडे आकाशला कळतं की गोडाऊनमध्ये जी काही आता बॉडी सापडलेली आहे त्या बॉडीबद्दल अपूर्वाकडेच केस आहे आणि जरा आकाशला थोडं टेन्शन येतं. तितक्यात तिथे भूमी येते आणि ती सांगायला लागते काय रे आकाश, काय झालं? यावरती आकाश सांगायला लागतो अगं मी गायकवाडांना कॉल केला होता की कालच्या केसच्या संदर्भात कोण इन्व्हेस्टिगेट करते किंवा कोण ही इन्व्हेस्टिगेशन करते, तर गायकवाड सरांनी मला सांगितलं की ही इन्व्हेस्टिगेशन अजूनही अपूर्वाच करत आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की अपूर्वा या सगळ्याच्या मुळापर्यंत पोहोचणार आणि मुळापर्यंत पोहोचून आता काय खरं काय खोटं हे शोधून काढणार की काय, मला कळतच नाहीये की आपल्या घरामध्ये हे सगळं काय चाललंय ते. यावरती मग लगेचच आता इकडे भूमी सांगायला लागते मला ना अपूर्वा आत्याच्या केसच्या मुळाशी गेल्यावरती काय होईल याची भीती वाटत आहे. मला खरंच कळत नाहीये की तिला आपल्यावरती डाऊट आहे का, ती अशा पद्धतीने का वागतीये. यावरती आकाश म्हणतो भूमी तिला डाऊट यायला असं काय झालं असेल? यावरती भूमी सांगते मला खरंच काही कळत नाहीये पण काहीतरी आहे, अपूर्वा आपल्याबद्दल माहिती काढते आहे. बरं तोपर्यंत इकडे आता अपूर्वाने आपल्या हवालदारांना बोलवलेलं आहे आणि हवालदारांना ती आता सांगते आहे काल झालेल्या मर्डरच्या संदर्भात किंवा काल जी काही सुसाईड दाखवण्यात आलेली आहे त्याच्याबद्दलची माहिती. यावरती हवालदार तिला जी माहिती मिळालेली आहे ती माहिती देतात आणि त्यानंतर मग आता इकडे विचार करायला लागते अपूर्वा, काहीही झालं तरी सुद्धा आकाश आणि भूमी तुमचा त्या माणसासोबत संबंध आहे हे शंभर टक्के मला समजलेलं आहे. मला इतकं समजलंय की तुम्ही त्या त्या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहात, पण काय नक्की प्रकरण आहे किंवा हे सगळं काय आहे हे मात्र आता मला जाणून द्यायला पाहिजे आणि त्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला आता ही रागिणी पटवर्धन ही केस ओपन करायला पाहिजे. ज्या वेळेला ही केस मी ओपन करेन ना त्याच वेळेला मला आता खूप मोठं सत्य समजेल आणि त्यानंतर आणि आता माझा बदला पूर्ण होईल असं म्हणत तिला आता खूपच धक्का बसलेला असतो की आपल्या वडिलांच्या मृत्यूचा आणि त्याचाच ती बदला घेत आहे. मी हे घर फोडायला सुरुवात तर केले, हे घर पूर्णपणे जोपर्यंत फोडून टाकत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाहीये असं म्हणत ती बंगल्याकडे पाहते. इकडे भूमी सांगायला लागते, हे बघ कसं आहे ना, अपूर्वा या केसच्या मुळापर्यंत पोहोचली तर आपल्यासाठी कठीण आहे आणि आपल्या घरातले सुद्धा आता वादविवाद हे होतच राहणार आहेत. काही झालं तरी सुद्धा आपल्या घरामध्ये हे असे वादविवाद होऊ नये असं मला वाटतं. आकाश म्हणतो पण काय करायचं, अपूर्वा या सगळ्यामध्ये ऐकेल असं काही वाटतच नाहीये, तिने आत्याची केस घेतली तर अशी चर्चा चालू असताना तिकडे आता आपली छोटी क्षितिजा आलेली आहे आणि ती हँड्सअप म्हणून आता बोलते. त्यामुळे सगळेजण दोघंजण तिच्याकडे पाहायला लागलेले आहेत आणि त्यावेळेला ती आता सांगते तुम्ही दोघं चोर आहात. आकाशला ही एक वाक्य अजिबात आवडत नाहीये. आकाश लगेचच आता मात्र तिच्याकडे पाहतो आणि हे सगळं का घातलेलं आहेस असं तिला विचारायला लागतो. त्यावरती मग आता ती सांगते मला अपूर्वा काकीने हे दिलं, कपडे दिले, हा कॅब दिली आणि पोलीस पोलीसची बंदूक पण दिली, मला आता पोलीस बनायचं आहे. यावरती आकाश चिडतो, काही पोलीस बिलीस बनायचं नाहीये, तुला जे काही वेगळं बनायचंय ते बन, पण पोलीस बिलकुल बनायचं नाही. यावरती ती रडायला लागते आणि त्यानंतर भूमी तिला जवळ घेते. भूमी जवळ घेऊन आता तिला बोलायला लागते, काय चाललंय हे सगळं? आकाश, अरे ती आत्ता म्हटली की तिला पोलीस व्हायचंय म्हणजे ती थोडी ना पोलीस होणार आहे, तू कशाला या सगळ्यामध्ये उगाचच आता तिला बोलतोयस. ठीक आहे बाळा, तू शांत हो. रडणाऱ्या अपूर्वाला रडणाऱ्या आता क्षितिजाला भूमी शांत करते, पण तरी सुद्धा भूमीच्या डोक्यामध्ये एकच विषय चालू असतो, ती म्हणजे रागिणी आत्याची केस जर का रिओपन झाली तर, आणि भूमीची भीती खरी ठरते. इकडे आता अपूर्वाने रागिणीची केस ओपन केलेली आहे आणि त्यानंतर ती केस स्वतः हँडल करणार आहे. बरं, हे सगळं झाल्यावरती तो ताबडतोब इकडे भूमी आकाशपर्यंत ही बातमी पोहोचलेली आहे की रागिणी पटवर्धन यांची केस रिओपन करून ती आता अपूर्वाकडे आलेली आहे. बरं, अपूर्वा घरातल्या घरातच आता फूट पाडण्यासाठी अनेक खेळी खेळतीये. अपूर्वा लगेचच आता इकडे आलेली आहे ती म्हणजे क्षितिजाकडे आणि क्षितिजाला सांगते आहे आपण एक खेळ खेळायचा का, म्हणजे तू ना तुझ्या आईबाबांचं बोलणं ऐकायचं, ते रागिणी आजीबद्दल जे काही बोलतायत ते सगळं ऐकून तू आता मला सांगायचं. तू जर का व्यवस्थित इन्फॉर्मेशन मला दिलीस ना तर मी तुला बक्षीस देणार, चालेल? असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे छोटे क्षितिजाला काय कळतंय, ती लगेचच म्हणते हो. पण ज्या वेळेला हे वाक्य अपूर्वा बोलत आहे ते सगळं आकाशभूमीने ऐकलेलं आहे आणि त्यानंतर त्या दोघांना अपूर्वाला नक्कीच काहीतरी माहिती आहे किंवा अपूर्वा आपल्याच विरोधात पुरावे शोधती आहे याच्याबद्दलचा खूप मोठा पुरावा सापडलाय. आता हे सापडल्यावरती आकाशभूमी कोणत्या आता मार्ग स्वीकारणार, या सगळ्यापासून अपूर्वाला लांब ठेवण्यासाठी नक्की आता ते दोघं जण काय करणार किंवा अपूर्वा या केसचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करून सत्यापर्यंत पोहोचू शकणार का, नक्की आता येणाऱ्या भागामध्ये कळणार आहे.